त्या आपण ज्या आपल्याकडून चुका झालेल्या आहेत त्या पहिले मान्य करायला शिका. आणि मन साफ असेल, मन तुमची मनस्थिती साफ असेल तर तुमच्या दावणीला आणि तुम्ही कधी माघारी येऊ शकत नाही.
बरोबर.
आज तुम्ही माघारी याल पण उद्या एक पाऊल तुम्ही नेहमी पुढे जाल.
अ, कान्हा शेठ नमस्कार.
नमस्कार शेठ.
अ, आज बोनिवलीच्या मैदानामध्ये चांगली अशी गाडी सुरुवातीला झाली. अ, तिच्यामध्ये आपला दीपक शेठ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने गाडी पलवली आणि गुलाल मिळवला. त्या गाडीविषयी सांगा ना.
आम्हाला आणि बैलांच्या नावाला नेहमी दीपक शेठ लागलेले आहेत पहिल्यापासून, आणि त्यांचा काल वाढदिवस होता आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त ज्या शर्यती आज झाल्या दोन्ही बनात, पहिली आणि दुसरी, जी पहिली पण शर्यत झाली ही अतिशय चांगली झाली आणि कुठेतरी त्यांच्या नावासाठी बैल पळाले आज आणि चांगली अशी शर्यत विजय प्राप्त केला आणि खूप म्हणजे जरा अंतर पण होता, एक दीड चकड्याच्या अंतरात शर्यत विजय प्राप्त केला घरच्या साधने.
घरचा साज. आधीच्या गाडीविषयी सांगा ना, कशी जमली ती.
आधीच्या गाडीचा विषय नव्हता, पहिली गाडीचा का आम्ही ठरवून चाललो घरून का एक गेले गेले आपण नाव देऊ म्हणून, कारण की पावसाच्या वातावरणामुळे कधी पाऊस पडेल सांगता येत नाही. मग जसं आम्ही बैल बांधली तसे आम्ही नाव दिला स्वतःच्या घरच्या गाडीचा आणि चांगली अशी गाडी बोलते अविनाश शेटची स्वतःची गाडी, त्यांना स्वतःच्या गाडीमध्ये त्यांचं पण एक नाव आहे, चर्चेत आहेत, त्याच्यामुळे तेच जोडा होणार आहेत हे सगळ्यांना ठाऊकच होता. तर कारण की दोन साईडनं गाडी आता एकमेव स्वतःची गाडी त्यांचीच पलते.
बरोबर आहे. आणि मला वाटतं गाडीवर ड्रायव्हर सूरज होता आणि चांगली गाडी पलवली.
हां, आपल्या गाडी आपल्या गाडीवर सूरज आता सूरजच आहे, कारण की हलका आणि चपल ड्रायव्हर असल्यामुळे गाडी चांगली हाकलते आणि त्याच्यामुळे तो गाडी ड्रायव्हर आता सध्या टॉपचाच आहे. सध्या एक तीन चार ड्रायव्हर आता मुंबईमध्ये असे आहेत ते सध्या खूप घाई घेतात आणि चांगल्यापैकी गाडी हाकलतात.
बरोबर आहे. त्याच्यानंतर मैदानामध्ये मी होतो, लगेच तुमची दुसरी गाडी मला वाटतं अविनाश दादा पवार यांच्यासोबतच जमली आणि ती गाडी पण मला वाटतं तुमची निकालाला लागलेली, पण कुठेतरी निकाल पेंडिंगला ठेवला आणि काहीतरी एक या झाला, त्याच्यामुळे सांगा ना.
नाही नाही निकाल शंभर टक्के आपण पेंडिंगला होता, निकाल पेंडिंगच्या हिशोबाने धाग्याच्या हिशोबाने आपण शर्यत विन झालेलो आहेत. पण जे कमिटीने निर्णय काढले आहेत ते अतिशय चांगले काढलेले आहेत, जेणेकरून बैलांना कोणत्याही प्रकारचा त्रास नको व्हायला म्हणून जे त्यांनी योग्य ते निर्णय काढलेले आहेत आणि त्याच त्रासाच्या जोरावर आणि आज आमच्याच बैला बाहेरच्या बैला सारसंग खोपलेच्या राहणार जर आपल्याच पोराने एखाद्या काठीची उपड घातली आणि तेव्हा पहिले स्टार्टिंगला ओळखून नव्हता येत, जेव्हा ओळखला तेव्हा आम्ही स्वतःहून मान्य केला आहे का आमची त्या यांनी का उपड घातलेली आमच्याच मुलांनी, त्यामुळे जेव्हा काही निर्णय असेल कमिटीकडे जाऊन स्वतः आम्ही पहिले संध्याकाळचा निर्णय विषय होणार होता का संध्याकाळी कमिटीच्या ग्रुपवर विषय होईल, पण तसं न करता आम्हाला जशी ओळख पलट प पटली तशी आम्ही जाऊन कम कमिटीला सांगितली आणि तो आम्ही निर्णय त्यांना सोपवला कमिटीचा आणि जी विजय प्राप्त त्यांना दिला. पण धाग्याच्या हिशोबाने आपली शर्यत आपण जिंकलेलो आहेत.
लागले आणि कुठेतरी कौतुक व्हायला पाहिजे तुमचं. त्या दिवशी पण मला वाटतं गटाला तुमची जी गाडी मार खाल्ला होता, समोरच्या गाडा मालकांना तुम्ही समोरून मुलाखत देऊन सांगितलं की कुठेतरी एक गरीबाचा बैल जर वर येतं तर आमची गाडी मार खाल्ल्यानंतर सुद्धा आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. नाही आज पण इथं बघायला मिळाला समालोचक राहुल भोईर त्यांनी पुकारला, बघा असं माणूस पाहिजे, असा गाडा मालक पाहिजे. काय बोलाल, खरोखर एक चांगली अशी दिलगिरी म्हणजे आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये ना व्यक्त करतात काही लोक की आमच्याकडनं अशा चुक्या होतात, पण ती चुकी मान्य करणं पण गरजेचं असते आणि ते तुम्ही केलंय.
चुक्या मान्य करणं, चुक्या मान्य केल्याच पाहिजे, कारण की आपण जे खेळ खेळतो एक आपल्या माणसा माणसांच्या होत नाही, हे आपण बैलांच्या जीवावर खेळतो, बैल पडणार आहेत, त्याच्यामुळे प्रत्येकाला नशिबाची साथ लागणार आहे, तोच जिंकणार आहे. बघा आज आमचं नशीब आज पण फुटकं होत आहे का लागून सुद्धा आज कुठल्या तरी पुराने आमची त्याची त्याची बुद्धी पण चालली नसेल का मी ही काय हे काय केलं म्हणून.
बरोबर आहे,
आज त्या दिवशी पण त्याच झाला, काही सोनांची चुक्या झाल्या असतील किंवा खाली मैदानाची पण चुकी, जरा ओलसर मैदान होता त्याच्यावर बैल सटकलेला. हे बघा ज्या आपण ज्या आपल्याकडून चुका झालेल्या आहेत त्या पहिले मान्य करायला शिका आणि मन साफ असेल, मन तुमची मनस्थिती साफ असेल तर तुमच्या दावणीला आणि तुम्ही कधी माघारी येऊ शकत नाही.
बरोबर.
आज तुम्ही माघारी याल पण उद्या एक पाऊल तुम्ही नेहमी पुढे जाल.
पुढे जाणार. खरोखर अ, चांगले चा शिकण्यासारखे शब्द असतात तुमचं. कायम मी मुलाखती घेत असतो आणि खरोखर आजचा हा मैदान पण चांगला गेला. कुठेतरी दीपक शेठ पाटील यांना मला वाटतं त्यांच्या जोडीने आज दोनदा गुलाल, एक पहिले महबूब आणि मेहरबान, त्यानंतर मेहरबान आणि राणा, दोनदा गुलाल मिळून दिला. पण एका गोष्टीमुळे चला झाला. पण मैदानाविषयी काय बोलाल? खरोखर आयोजकांनी मैदान घेतला.
आयोजकांनी मैदान घेतला रात्री साडेआठ नऊ दरम्यान मेघना शेटचा मला फोन आलेला का उद्या आपण मैदान घेतलाय. खरं तर आज म्हणजे आम्ही बैल घाटावर पाडणार होतो, कारण की काल दीपक शेटचा वाढदिवस, खरं तर म्हणजे आम्ही अगोदरच्याच आशेने होतो का बड्डेच्या अगोदर आपल्याकडे शर्यती झाल्या पाहिजे, पण हा ठीक आहे चला आज वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशी शर्यतीला कुठली आम्ही चान्स न सोडली आणि आम्ही मिस करतो दीपक शेटला का ते आज मैदानात पाहिजे होते, जेणेकरून जर त्यांचा वाढदिवस आहे आणि ते जर चकड्यावर जर उभे राहिला असतं तर काही शर्यतीची शोभा अजून वाढली असती.
बरोबर बरोबर
आणि जर त्यामुळं दीपक शेटचा मागाशी दुस दुसऱ्या शर्यतीला फोन येऊन गेला, जर खरोखरच आपला पोरगा असेल तर तर तुम्ही निर्णय योग्य तो घ्या आणि त्यांचा निर्णय तर त्यांना जा. एक त्यांचा पहिले आमच्या पाठीवर हात आहे का तुम्ही जो मार्गदर्शन करताना तुम्ही तुमच्या पहिले आपली मन लोकांची मनं जिंका, आपण तुमच्या मनात सांगू नका आज हारलो म्हणून का आपलं कोण घेऊन जात नाही काय. तुम्ही शिस्तीचं पालन करा, जे नियम आहेत त्याचं पालन करा.
बरोबर.
आपण आज पालन केलं तर उद्या दुसरं करतील.
अ, बघा मित्रांनो, हेच बोल असतात. अ, या मुंबई बिंजोरला येणाऱ्या सीझनमध्ये किंवा येणाऱ्या कालामध्ये काही गाडा मालक घडतील तर नक्कीच जेव्हा जेव्हा आपले कान्हाशेठ पाटील असतील यांच्या मुलाखती नक्की बघा की काय आपण करायला पाहिजे आणि काय शिकायला पाहिजे. खरोखर एक मी तुमचं मनापासून कौतुक करेन की खरोखर आज चांगला असा गुलाल पण घेतला आणि चांगला असा निर्णय पण घेतला. निर्णय घेणं हेच खूप महत्त्वाचं असतं आणि तुम्ही तो घेतला आणि तुमच्या बैलांवर दोन्ही आज गुलालामध्ये गेल्यात, त्याच्या काही
नाही बैलांचा विषयच नाही, आज दोन्ही बैल आमची जिंकलेली आहेत आणि बैलांची काही चुकी नसताना काय आज शर्यतीचं जाऊ दे, माणसांच्या चुकीमुळे शर्यती हरल्या ते विषय सोडून द्या, पण बैलांच्या पालनानुसार आम्ही शर्यती जिंकलो. आमचं मन खूप आम्हाला आम्ही प्रसन्न आहोत.
बरोबर
वाढदिवसानिमित्त आम्हाला जे भेट द्यायची होती बैलांनी ते आम्हाला सप्रेम भेट दिलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही खूप खूप खुश आहेत.
बरोबर बरोबर आहे. आणि जे संघटनेचे नियम आहेत बघा, आता तुम्ही सांगतात की मान्य केले पाहिजेत, असं प्रत्येकाने मान्य केलं तुम्ही काय मेसेज देणार असं?
नाही, प्रत्येकाने हे संघटनेचे नियम काढले ते सगळ्यांच्या सर्वांसाठी काढलेले आहेत आणि जे बैलांच्या चांगल्यासाठी काढलेले आहेत, एका त्यांच्या वैयक्तिक चांगल्यासाठी नाही कोणाच्या काढलेले. त्याच्यामुळे तुम्ही ज्या तुमच्या चुका घडतात तर तुम्ही मान्य करा स्वतःहून. माझा पहिला गोष्ट विषय आहे का तुम्ही जे मान्य केला ना तर तुम्ही अक्षरशः तुम्हाला शंभर टक्के सांगतो तुम्ही आज हाराल पण उद्या दोन चार शर्ती जिंकाल.
बरोबर आहे.
आणि मला वाटतं त्या दिवशी पायाचा पण त्रास होता तरी तुम्ही मैदानाला उपस्थित होते, नक्की काय झाला पायाला?
पायाचा त्या दिवशी पण होता ना, आत्ता पण आहे. थोडी रिक्षाचा ॲक्सिडेंटचा विषय झालता, थोडे अंगली थोडी क्रॅक आहे माझी, पण काय राहत नाही, नादापुढे काही सगळा भाग आहे, त्याच्यामुळं यायलाच लागतंय.
तर चालेल, जास्त वेळ नाही घेत, आता पाऊस पण आले आणि जसं तुम्ही आजचा मैदान खा खूप चांगला पार पाडला असंच कायम येवत राहा. आणि घाटावर आता तुम्ही सांगितलं मगाशी की बैल जाणार आहे, तसं क- कसं काय नियोजन असेल मग?
घाटावरच बैल जायचा विषय आहे, बहुतेक आता उद्या पण जातील बैल, कारण की तिथं चौदा तारखेला एक मैदान आहे, पण तिथं पडला नाही पडला या अध्यक्ष साहेब सगळे बा गाडा मालकांना सोपवलेलं आहे. बघू योग्य ते निर्णय आपण पोरांची चर्चा करून किंवा सगळ्यांची तिथली पण काय आमची काही मंडळी असतील घाटावरची, त्यांचं पण काहीतरी त्यांची इथं बैल असतं बरोबर, त्यांचा पण काहीतरी विचार मान सन्मान केला पाहिजे त्यांचा पण विषय, कारण की जिथं आपला मेहरबान असतो तो त्याच्या शेजारचाच अड्डा आहे, उद्या त्याचा पण मान सन्मानाचे विषय आला तर कदाचित आम्हाला तिथं बैल न्यायला लागेल. त्याच्यामुळे काय आम्ही सांगू शकत नाही की आम्ही जाणार की नाही जाणार, पण येथे पेड पेडगावच्या मैदानात हिंदकेसरीला शंभर टक्के आम्ही दिसणार.
बरोबर आहे. म्हणजे आपली गाडीत दिसणार आहे का वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये?
नाही, आम्ही महबूबला तर पळवत नाही. एक त्या दिवशी म्हणजे बैलाला जास्तच गॅप होती, त्याच्यामुळे आम्ही एक फेऱ्याच्या हिशोबाने बैल नेलता, तर कदाचित फेराच पडला आम्ही असं मान्य करू. आणि त्या याच्यामुळे आम्ही तीन फेऱ्यात बैला तिथं घाटा आम्ही एवढा त्याला जोर कधी दिला नाही. एक फेरा नसेल त्यावेळेस आम्ही बैल झोपतो, पण आता बऱ्यापैकी बैलाचा पळवलेला आहे. जर चांगला एखादा नियोजन झाला असला तर आम्ही पळवू, नाही तर मग नाही पळवणार.
बरोबर आहे. आणि मेहरबानचे आता उत्कुंठ लागले असतील, आता तुम्ही सांगितलं की पेडगावला पळणार आहे, तर नक्कीच आता सर्व एक अपेक्षा ठेवतील कोण पळणार सोबत. आता नक्की तुम्ही तो आता नियोजन झालंय की नाही झालंय तर तुमच्यावरच आहे.
नियोजन सगळं झालेलं आहे, सगळं गुपित आहे, त्याच्यामुळे हिंदकेसरी प्रत्येकाला व्हायचं आहे. कारण आम्ही तर बोलतो आम्ही एखाद्या फायनलला बसलो तर आम्ही हिंदकेसरी झालो, कारण की मेहरबानचा पण हिंदकेसरी हा पहिला मैदान असेल हिंदकेसरीचा, त्याच्यामुळं सगळ्यांना उत्सुकता आहेत आणि आम्ही पण आवर्जून आहेत आणि आम्हाला पण हौस आहे का आमचा बैल हिंदकेसरी झाला पाहिजे. शेवटाला ते नशीब आहेत, हिंदकेसरी होईल नाही होईल, पण आम्ही उत्सुकता आहेत, आम्हाला खूप आवड आहे.
हो बरोबर आहे.
मी हिंदकेसरी मैदानाला एकवीस तारखेला मी पेडगावला जाणारच आहेत.
चालेल. आणि माझ्याकडून तुम्हाला कायम शुभेच्छा असतील, बिंजोरला पण शुभेच्छा असतात आणि पेडगावसाठी पण शुभेच्छा असतील.
धन्यवाद, तुमच्या शुभेच्छा याच आमच्या कामी येतात.